राजकारणात एखादं मिथक असतं, जसं की रामटेक बंगला. हा बंगला मिळाला की मंत्रीपद जातं किंवा भ्रष्टाचाराचा आरोप होतो. या बंगल्यात राहणारा कधीच मुख्यमंत्री होत नाही. तसंच मंत्रालयातील दालन 602 बाबत देखील आहे. 1999 मध्ये छगन भुजबळांना हे दालन मिळालं होतं, पण 2003 ला बनावट स्टॅम्प घोटाळ्यात भुजबळांचं मंत्रीपद गेलं. नंतर अजित पवार, एकनाथ खडसे यांनाही हे दालन मिळालं. अजितदादांना सिंचन घोटाळा अंगलट आला तर एकनाथ खडसेंना जमीन घोटाळ्यात घरी जावं लागलं. तसंच एक मिथक हे आरोग्य मंत्र्यांबाबत देखील आहे. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालंय आणि आरोग्यमंत्री पद हे प्रकाश आबिटकर यांच्या पारड्यात गेलंय. आतापर्यंतचा इतिहास पाहता आरोग्यमंत्र्यांच्या कारकिर्दीचा शेवट हा काहीसा वेगळा होताना दिसतो. म्हणजे काय, तर आरोग्यमंत्रीपद मिळाल्यानंतर त्या नेत्याची पुन्हा राजकीय कारकीर्द फुलली नसल्याचं दिसतंय. कोणत्या आरोग्यमंत्र्यांच्या कारकिर्दीचा शेवट कसा झाला हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. 12 मार्च 1985 ते 26 जून 1988 या कालावधीमध्ये भालचंद्रभाई सावंत हे आरोग्यमंत्री होते. त्यांच्या काळात जे जे हॉस्पिटलमध्ये उद्योगाला पुरवण्यात येणारं ग्लिसरीन रुग्णांना दिलं गेलं. त्यातून किडनी फेल झाल्याने 13 पेशंट दगावले. त्यावर जस्टिनी लेंटिन यांचं कमिशन नेमलं गेलं. त्याचा अहवाल आरोग्य विभागातील काही अधिकाऱ्यांनी स्वार्थासाठी कपाटातच ठेवला. मात्र भाई सावंत यांची राजकीय कारकीर्द ही पुन्हा फुललीच नाही. 6 मार्च 1993 ते 18 नोव्हेंबर 1994 या कालावधीमध्ये पुष्पाताई हिरे आरोग्यमंत्री होत्या. त्यावेळी मेळघाटातील कुपोषणाचा प्रश्न समोर आला. नंतर त्याही सक्रिय राजकारणात दिसल्या नाहीत. यांच्यानंतर 2 वेळा दौलतराव आहेर आणि एक वेळ बबनराव घोलप आरोग्यमंत्री झाले. पण या दोघांचीही राजकीय कारकीर्द या मंत्रिपदाच्या पुढे गेलीच नाही. 27 ऑक्टोबर 1999 ते 16 जानेवारी 2003 या काळात दिग्विजय खानविलकर आरोग्यमंत्री होते. त्यानंतरच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. 9 नोव्हेंबर 2004 ते 1 डिसेंबर 2008 या काळामध्ये विमल मुंदडा आरोग्यमंत्री झाल्या. त्यानंतर त्यांचं कर्करोगानं निधन झालं. 8 डिसेंबर 2008 ते 6 नोव्हेंबर 2009 मध्ये राजेंद्र शिंगणे आरोग्यमंत्री झाले. 7 नोव्हेंबर 2009 ते 26 सप्टेंबर 2024 अशी मोठी कारकीर्द काँग्रेस नेते सुरेश शेट्टी यांना आरोग्यमंत्री म्हणून मिळाली. त्यांनी देखील चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. अधिकाऱ्यांना जेरीस आणलं. परिणामी त्यानंतर शेट्टी निवडणुकीमध्ये पराभूत झाले. पुढे त्यांना उमेदवारी सुद्धा मिळाली नाही. युती सरकारच्या काळात 5 डिसेंबर 2014 ते 7 जानेवारी 2019 अशी कारकीर्द डॉक्टर दीपक सावंत यांना मिळाली. याच कालावधीत 290 कोटींच्या औषध खरेदीचा घोटाळा उघड झाला. प्रकरण आजही मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात आहे. सावंतही सक्रिय राजकारणातून बाजूला गेले.
त्यांच्यानंतर महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये rajesh tope आरोग्यमंत्री झाले. 30 डिसेंबर 2019 ते 29 जून 2022 असा मोठा कालावधी त्यांना मिळाला. याच काळात कोविडची साथ आली. टोपेंनी देखील उत्तम काम केलं, पण त्यांच्या काळातच घोटाळ्याचे आरोप झाले. त्यानंतर या निवडणुकीत टोपे निवडूनही आले नाहीत. 14 ऑगस्ट 2022 ते 26 नोव्हेंबर 2024 या काळात Tanaji Sawant आरोग्यमंत्री होते. त्यांच्यावरही विरोधकांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांनी रुग्णवाहिका खरेदीमध्ये 6,500 कोटी रुपयांचा घोटाळा केला असा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला होता. यंदाच्या निवडणुकीत Tanaji Sawant यांचा निसटता विजय झालाय, शिवाय त्यांचं मंत्रिपदही गेलंय. गोरगरीब कष्टकरी माणूस सार्वजनिक आरोग्य यंत्रणेचा लाभार्थी आहे. ग्रामीण भागात आरोग्य व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. डॉक्टर गावात जातात की नाही हाच मुळात प्रश्न आहे. सगळा कारभार राम भरोसे आहे. खरं तर आरोग्य विभागानेच ऑपरेशन करण्याची गरज आहे. आजही वैद्यकीय शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य हे दोन्ही विभाग आपापल्या पद्धतीने मनमानी खरेदी करत असतात. त्यामुळे ठराविक कंपन्या एकच औषध दोन्ही विभागांना वेगवेगळ्या दराने देत आहेत. विदर्भातल्या वर्धा रुग्णालयाला सबस्टँडर्ड दर्जाची औषधं पुरवण्यात आली हे ताजं उदाहरण आहे. तर मंडळी, या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व सोशल हँडलवर letsupp मराठीला फॉलो करा आणि पाहत रहा letsupp marathi.